श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडवाचा जो दिवस आहे तो अत्यंत शुभ मानला जातो. तुम्हाला कुठलंही शुभ कार्य करायचं आहे किंवा नवीन कामाची सुरुवात करायची आहे तर तुम्ही या दिवशी आवर्जून करू शकतात, कारण हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतो. जसं की तुम्हाला घर घ्यायचं आहे, गाडी घ्यायची आहे किंवा जमीन खरेदी करायची आहे तर हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात तुम्ही या गुढीपाडव्यापासून करू शकतात, कारण हा मराठी नवीन वर्षाचा पहिला दिवस असतो. मराठी नवीन वर्ष या दिवसापासून सुरू होत असते. तसेच चैत्र नवरात्रला सुद्धा या दिवसापासून सुरुवात होत असते. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात या दिवसापासून करू शकतात. बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी अनेक उपाय केले जातात. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्या घरामध्ये वर्षभर सुख समृद्धी भरभराट यावी यासाठी या दिवशी केलेले उपाय असतात ते नेहमीच आपल्याला सफलता देत असतात, कारण हा जो दिवस आहे तो अत्यंत शुभ मानला जातो. तर बघा, बरेच उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी करायचे आहे. याबद्दल आपल्या चॅनलवर ते बरेच व्हिडिओ आलेले आहेत, जे आपल्याला जमेल तेवढे आपल्याला उपाय नक्कीच उद्या करायचे आहे. तर बघा, आता आपण या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय तर करतच असतो, पण एक खूप महत्त्वाची गोष्ट आपल्या सगळ्यांनी करायची आहे. तुम्ही बाकीचे कुठलेही उपाय करा किंवा नका करू, पण हा उपाय तुम्हाला नक्कीच करायचा आहे. बऱ्याच वेळा असं होतं की कष्ट करून सुद्धा यश मिळत नाही, प्रगती होत नाही, आर्थिक अडचणी येत आहेत, नोकरी लागत नाही, तुमच्या मुलांची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही, लग्न जुळत नाही, तर असे बरेच संकट अडचणी जे आहेत ते आपल्या घरात येतात. एकामागे एक संकट येत असतील तर या सगळ्यांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही या सर्वांसाठी, या सर्व अडचणींसाठी करू शकतात. तर तो उपाय काय आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी जे काही तुम्हाला उपाय किंवा सेवा सांगितले गेले आहेत ते सर्वांनी सर्व नक्कीच करायचे आहे. त्यासोबत उद्या न चुकता तुम्हाला गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. बघा, यामुळे तुमच्या आयुष्यात खूप बदल होईल. गुढीपाडव्यालाच नाही तर आपण जर रोज जरी आपण ही वस्तू गाईला खाऊ घातली तर यामुळे आपल्या जीवनामध्ये खूप काही बदल होतील. किंवा मग तुम्हाला रोज नाही जमत असेल तर किमान गुरुवारी, पौर्णिमा तसेच अशा शुभ दिवसांवर ते ही वस्तू जी आहे, हा उपाय जो आहे तो तुम्हाला आवर्जून करायचा आहे. याने नक्कीच तुम्हाला अनुभव येईल.
तर बघा काय करायचं आहे की एक चपाती घ्यायची आहे, त्यावर गूळ, चना डाळ, हरभरा डाळ ज्याला आपण म्हणतो ते भिजवून घ्यायचे आहे आणि ते तुम्हाला त्यावरती टाकायचे आहे. एक पोळीवर ते गूळ, चना डाळ आणि थोडंसं तूप त्यावरती तुम्हाला टाकायचं आहे आणि हे तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. तसेच उद्या जे आहे ते आपल्या घरामध्ये पुरणपोळी सुद्धा आपण सर्व बनवणार आहेत, तर ते सुद्धा तुम्ही नक्कीच खाऊ घाला. जर तुम्हाला शक्य होत नसेल पुरणपोळी खाऊ घालायला तर तुम्ही एका पोळीवर ते गूळ आणि चना डाळ खाऊ घाला तरी सुद्धा चालेल. पण उद्या आपल्या सर्वांच्या घरामध्ये नैवेद्य गुढीला आपण दाखवणार आहे पुरणपोळीचा, तर आपल्या सर्वांच्या घरामध्ये आपण पुरणपोळी जे आहे ते बनवणार आहे, तर ते सुद्धा तुम्ही खाऊ घातली तर अतिशय उत्तम. तर अशा प्रकारे तुम्हाला गाईला खाऊ घालायचे आहे आणि गाईला खाऊ घालताना हात लावायचा आहे गाईला आणि प्रदक्षिणा मारायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच जर तुमच्याजवळ गाय आहे आणि त्याजवळ वासरं सुद्धा आहे तर अतिशय उत्तम, वासराला सुद्धा तुम्हाला ही पोळी जी आहे ते खाऊ घालायची आहे. दोघांना तुम्हाला हा नैवेद्य जो आहे तो खाऊ घालायचा आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यात बरेच बदल होतील. पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, पत्रिकेतले दोष असतील तर हे सुद्धा दूर होण्यास मदत होईल आणि आपले रखडलेले कामं जे आहेत ते सुद्धा मार्गी लागतील. जर तुमच्या जवळपास गाय नसेल तर एखाद्या गोशाळेमध्ये जा आणि तिथे तुम्हाला खाऊ घालायचं आहे. दिवसभरामध्ये उद्या तुम्ही हा उपाय कधीही करू शकतात. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ही वस्तू जी आहे ते गाईला खाऊ घालायची आहे. याचबरोबर आता दुसरं तुम्ही गाईला खाऊ घालू शकता ते म्हणजेच पिवळी केळी. आपल्याला केळी जे आहे ते आणून आपल्याला आपल्या घरामध्ये देवांसमोर ठेवायचे आहे. माता लक्ष्मीसाठी हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. माता लक्ष्मी समोर आपल्याला हे केळी जे आहे ते ठेवायचे आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की आमचं नवीन वर्ष जे आहे ते सुख समृद्धीने भरभराटीने जावं आणि आमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करावं असं तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आणि ते जे केळी आहे ते तुम्हाला देवांसमोर थोडा वेळ ठेवून माता लक्ष्मीला प्रार्थना करून नंतर तुम्हाला हे केळी जे आहे ते गाईला खाऊ घालायचे आहे. तर हा उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. तुम्हाला जेवढे जमतील तेवढं तुम्ही केळी आणून गाईला खाऊ घालू शकतात. अतिशय प्रभावी उपाय आहे. जर तुम्हाला दोघं वस्तू गाईला खाऊ घालण्या शक्य असेल तर दोघं घाला, नाही तर एक तरी वस्तू तुम्हाला गाईला उद्याच्या दिवशी खाऊ घालायची आहे, जेणेकरून तुमच्या आयुष्यात कुठल्याही प्रकारच्या अडचणी राहणार नाही. तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. आपल्या सर्वांना माहिती आहे की गायमध्ये 33 कोटी देवी देवता वास करत असतात, तर त्यांचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला मिळेल. तर अशा प्रकारे आवर्जून तुम्हाला न चुकता उद्याच्या दिवशी गाईला एक पोळी खाऊ घालायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.